आमचे शेतकरी कुटुंब, हे कुटुंब रात्रंदिवस काम करतं, कष्टाचं काम करते, रक्ताचं पाणी करतं आणि आपलं जीवन चिरार्थ चालू ठेवत असताना आमच्यातला कर्ता पुरुष जर गेला तर त्या परि परिवाराची परिस्थिती अतिशय भीषण आणि अतिशय संकटमय अशी निर्माण होऊन जाते. या साऱ्या गोष्टींचा विचार करून Maharashtra शासनाने गोपीनाथ मुंडे हे जे नेते होते यांच्या नावाने ही योजनेची सुरुवात केली आणि Maharashtra तल्या शेतकरी कुटुंबातला व्यक्ती जर गेला दुर्दैवाने तर त्याला दोन लाख रुपये देण्याचं Maharashtra शासनाच्या वतीने ठराव करण्यात आला. विधानसभेमध्ये तो ठराव मंजूर झाला आणि त्याचा भाग म्हणून आपल्याला जिथे ते शेतकरी ज्या वेळेला या प्रकारचं संकट येतात किंवा दुर्दैवाने आपल्याला सोडून जातात त्यावेळेला त्यांना दोन लाख रुपये त्यांच्या कुटुंबाला देण्यासाठी Maharashtra शासन हे प्रयत्नशील असतं.
अ, कृषी विभागाच्या वतीने जे काही योजना आहे त्या योजनेतील लाभार्थ्यांना का साहित्य वाटप करण्यात आलं, या संदर्भात सविस्तर.
अ, Maharashtra शासनाच्या कृषी विभागामार्फत राज्य पुरस्कृत कापूस व सोयाबीन उत्पादकता व मूल्य साखळी वा अ, उत्पादन वाढण्यासाठी जो कार्यक्रम शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे, या योजनेच्या माध्यमातून कृषी विभागाचं जे महाडीबीटी पोर्टल आहे याच्यावर शेतकऱ्यांना गेल्या दोन ते तीन महिन्यापासून कृषी विभागाच्या क्षे क्षेत्रीय स्तरावरनं एक प्रचार आणि प्रसिद्धी करण्यात आली होती की आपणास जर कोणाला बॅटरी ऑपरेटेड पंप तसंच नॅनो डी डी ए पी आणि नॅनो युरिया या संदर्भात जर काही निविष्ठांची आवश्यकता असतील तर शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करावे. आणि आपल्या तालुक्यामधून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याला खूप प्रचंड असा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि त्या सर्व जे काही अर्जदार होते त्यांची लॉटरी गेल्या आठवड्यात शासनाने डिक्लेअर केली आणि ते निवड झालेल्या शेतकऱ्यांना आज आपण प्रातिनिधिक स्वरूपात battery operated pump, nano urea, nano D A पीची वाटप करण्यात आलेले होते.
अ, साहेब, यामध्ये किती अ, तालुक्यातील किती लाभार्थी आहेत आणि अ, गोपीनाथ मुंडे अ, अपघात आहे याचा ज- जे लाभ चेक देखील वाटप करण्यात आले.
अ, आपल्या तालुक्याभरात जर तो एकंदरीत विचार केला तर राज्य पुरस्कृत योजनेमध्ये बॅटरी ऑपरेटेड पंप जवळपास नऊशे चार शेतकऱ्यांची निवड झालेली आहे आणि जे काही नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी आहे याच्यासाठी एक साधारणतः अठराशे शेतकऱ्यांना आपण माननीय आमदार महोदया लताताई सोनवणे तसेच आपल्या चोपड्या विधानसभेचे माजी आमदार आदरणीय अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे आणि इतर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित आज आपण हे वितरणाचा प्रातिनिधिक स्वरूपात कार्यक्रम आयोजित केलेला होता.